अवी आपल्याला एक खडस मासा भेटला तरी काम फिट झालं आपला.
हा. एक नंबर. ह्याच्या एक बोट्या मस्त लागतात.
हा, यांना मानलं पाहिजे, एवढ्या पाण्यात जाऊन मोठी रिस्क घेतात आणि मासे पकडायचा एक धमाल मजा असते गावाकडे ह्याच टायमाला, ह्या मोसमात. अरे काय खडस आहे की खडसच आहे. हा शपथ, केवढा बघ. अरे आपण फ्रेश आहे रे, मोठाच आहे आपण, तेवढाच आहे. केवढे बघ खडस.
लगभग लगभग तेवढं.
आ हा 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 हा. इकडे पात आहे, हा एक दुसरा मासा आहे आणि बाकी हे खडस मासे लागलेत मोठे मोठे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलोय अवीच्या गावी निवळीमध्ये, संगमेश्वरमध्ये, आणि सकाळपासून मस्त फिरतोय, मजा मस्ती चाललंय, फुल धमाल.
हो, मजा मस्ती चालली आहे गावाकडे.
आणि पाठी
कारण कधी कधी असे अनप्लॅन असतात ना प्लॅन, ते चांगले होतात.
ते भारी होतात.
तर अचानक आले, गावचं थोडं माझं काम आहे, त्यासाठी एक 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 ॲड झालो.
हा
आम्ही 5 जण आहोत.
बरोबर,
तर गावात धमाल सुरू आहे. तर आज ॲक्च्युली आपल्या जवळपास नदी आहे, तर त्या नदीवर आज खास मासे पकडायला जायचं आहे.
फुल मजा येते. नदी आहे,
म्हणजे मासे बऱ्याच प्रकारे पकडले जातात. तर आज आपण आहे ना नदीमध्ये गळ लावणार, त्याला पिचलांडी एक मासा असतो, छोटे मासे असतात, ते लावणार त्याला, आणि ते आपण गळ लावत लावत वरवर वरवर जाणार.
हा तो लावला जातो आणि भरपूर लावणार गळ ते 25-30.
हां, एक साधारण 25-30 तरी गळ लावणार. आणि आज गळ लावायचे.
ओके.
रात्री कसा पाऊस वगैरे जरा येतो ना छोटा मोठा, तेव्हा त्या मासे वर चढतात.
आणि उद्या हा मासे चढतात वरती.
खडस मासा जास्त करून असतो, खडस किंवा वाम आम्ही किंवा पात, या 2-3 प्रकारचे मासे मिळतात.
अच्छा, वा. हां
खडस मासा जास्त करून मिळतो. तर आज आपल्याला गळ लावून यायचं आहे आणि उद्या ते बघायचं.
हा, ते कसे लावतात ते बघूया.
आणि उद्या सकाळी लवकर जायचं असतं 5-5:30ला ते.
हां, कारण नाही तर ते मासे कोण घेऊन जायचा.
हां, कारण आपणच नसतो ना, बरेच जण असतात.
हा, आजूबाजूच्या गावातले लोक येतात.
तर मग आपण ते चेक करायचे सकाळी आणि मग जे काय मासे मिळतील ते घेऊन येऊ.
हा, हे आहेत केतन दादा आणि राज, ते गावीच असतात. नमस्कार, आज आपण जातोय तिकडेच. आणि हे काय रॉड पण घेऊन चाललोय,
रॉड पण बघूया, जरा वेळ भेटला तर करूया.
करूया. संगमेश्वर नेरदवाडी ST आली, आपली गाडी काढायला लागली इथून. उजव्या बाजूला दिसते ना ते प्रचितगड आणि सह्याद्रीची रांग आहे पूर्ण, आणि खोर आहे पूर्ण खाली. आणि हा चढणीचा म्हणजे उंचावरचा पूर्ण गाव आहे. पाठीमागे ST आमच्या, आणि ह्या रस्त्यावरून दोन गाड्या पास नाही होऊ शकत. फील घ्या तुम्ही, आम्ही तर इथे तर लाईव्ह फील घेतोय, पण तुम्हाला प्रत्यक्षात हा व्हिडिओच्या माध्यमातून फील येतोय की नाही माहीत नाही. तर तुम्हाला येत असेल तर कमेंट करून जरूर सांगा. असेच तुम्हाला गावाकडचे व्हिडिओज पावसाळ्यात अजून बघायला मिळतील. यांना माझ्या गावी न्यायचं आहे, एक पुढच्या आठवड्यात प्लॅन होईल बहुतेक.
ॲक्च्युली हे भाऊ आहेत ना, हा केतन आणि त्याच्यानंतर चेतन आणि रतन, हे तिघं भाऊ आहेत.
हां केतन, अच्छा चेतन, केतन, रतन
रतन तिघं पण मास्टर मासे पकडायला कुठल्या पण गोष्टीत, माशात नाही, गावातल्या ज्या ज्या काय ऍक्टिव्हिटीज असतात
मास्टर मासे पकडायला दरवर्षीच आहे. हा हा, एक्सपर्ट. पूर्ण धुका आहे बघा खाली, कसला खतरनाक खतरनाक धुका एकदम.
वर चढतंय ते.
म्हणजे आम्ही काही टायमानंतर जाणार आहोत धुक्यामध्ये. फील घ्या तुम्ही, फील.
इकडे काही घर आहेत, वाडी आहे इकडे, काय पाचांबे गाव.
हे पाचांबे गाव.
अवीच्या गावी अळू जास्त आहेत.
अळू भरपूर आहे यावर्षी, पावसान खाऊन नाही दिला रे.
हां, पानारलेलं असणार त्याला.
चांगला अळू, पण पाणी गेलेलं आहेत ना आता, ते मजा नाही खाणार.
अरे हे वरचे पिकायला नाही ते पिकतील लवकर, खूप आहेत.
पण ते पाणी गेल्यानंतर मजा
पण हे रानातल्या अळू आहे ना, ह्या टायमाला खूप असतात ना. हे बघा खूप झालेत. हे असे घरी नेऊन पिकतात पण लवकर.
असंच जायचं. तू इथं घे बघ, असं घे आणि अशी लाव गाडी.
हे बघा किती आहेत, भरपूर आहेत. अळूचं झाड. आणि ह्याची ती उसरी मस्त लागते एकदम, अळूची उसरी. असे झाडं खूप आहेत इकडे. अरे हा पिकलाय. हे हा बघ, हा चांगला वाटतंय, चांगला वाटतंय, हा चांगला आहे, चांगला आहे ना.
हे डाल ना असेल.
चिखल आहे खाली खूप, पाऊस जाम पडलाय.
नाही कसं
जंगलातला रस्ता सुरू झालाय. आम्हाला जवळ 2-3 किलोमीटर चालायचं आहे आता.
ते चालता चालता
जंगलातला ट्रेक पण आमचा होतोय. आम्ही चाललोय ना, जंगलचा रस्ता पूर्ण तीव्र उतार आहे. म्हणजे आम्ही डोंगर टॉपला होता वीचा गाव, मध्यावरती येऊन गाडी थांबवून आम्ही एक रस्ता आहे त्या रस्त्याने खाली खाली चाललो आहे. चढताना हालत खराब होणार आहे, उतरताना पटापट उतरतोय, चढताना दम लागेल आम्हाला बहुतेक, कारण की अजून आम्हाला बऱ्यापैकी अर्धा डोंगर क्रॉस करून खाली उतरायचं आहे. आणि असं पूर्ण घनदाट जंगल इकडे. पाऊस पडतो ज्यावेळेस तिथं पाणी असणार पूर्ण. हे बघा इथे ओढा असतो पूर्ण. चलो असं जंगलाचा पूर्ण फील घेत चाललो आहे आम्ही. बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला असे गावाकडचे व्हिडिओ जंगलातले बघायला मिळतात ना. जसं जसं पुढे चाललो आहे ना आम्ही, तसं तसं जंगल आणखीन दाट होत चाललं आहे. आणि आम्हाला पुढे एक ओढा लागतोय, पाण्याचा आवाज येतोय लांबूनच. जंगल सफारी चालू आहे. छोटा ओढा लागला इथे. पाऊस जास्त पडत असेल तेव्हा पाणी इकडे असेल बघा, पूर्ण याच्यावरून पाणी गेलंय. आणि आवाज येतोय बघा किती पाण्याचा. खेकडे बिकडे जाम असणार या बऱ्यालावरती. जंगलामध्ये अशी भरपूर वनस्पती दिसत आहेत ज्या फक्त पावसामध्ये उगवत आहेत. रस्त्याला एखाद दुसरी अळंबी पण सापडते. हवीला सापडली एक. अजून तसं त्याचा टायमिंग नाही आला आहे, अजून एक 15-20 दिवस महिना आहे, पण दिसत आहेत एक एक मध्ये मध्ये.
हा एक मोठा ओढा लागलाय, तो क्रॉस करूया. पाऊस जास्त असेल तर इथे येऊ शकत नाही आपण. बऱ्यापैकी लांब आहे, आम्ही चालत खूप पुढे आलोय. जे मेन स्पॉट आहे तो पुढे अजून. आम्ही पहिल्यांदा आलोय ना, त्यामुळे सगळं नवीन आमच्यासाठी. म्हणजे हे जंगल अवी इकडे येत असतात सारखे. पावसामध्ये पूर्ण झाडं बिडं पण अशी खाली पडतात, फांद्या वगैरे, कारण की वादळ वारा खूप असतो. आम्ही तो डोंगर क्रॉस करून असं खाली आलो, असं इथून चालत चालत पुढे चाललोय. जंगलात अजून खाली जायचं आहे आम्हाला. आता इथून पण उतार आहे, खाली स्लिपरी आहे, पाय सरकू शकतो. चांगले ग्रीपवाले शू पाहिजे. रस्त्याला पूर्ण ओढा असतो इथे, पाऊस पडतो तेव्हा पूर्ण माती वाहून गेली खालची. इकडेच आपल्याला बघूया काय ट्राय मारतात हे. इकडे मासा चढतो वरती, पाणी जास्त असेल तर थोडं रिस्की पण असतं इकडे. खाली धरण आहे या साईडला. या स्पॉटसाठी आम्ही किती खाली डोंगर उतरून तळाला आलोय, म्हणजे जमिनीच्या सखल भागाला. मासे चेक करतात आहेत काय, चढले बिडलेत काय. हे धरणातले मासे मोठे झालेले असतात ना, जे पावसामध्ये ना असे वरती इकडे ह्या नदीला येतात, तर तेच मासे पकडायला गळ लावले जातात. ते आपण बघूया कसे लावतात ते. आम्ही आता ही नदी क्रॉस करतोय, आम्हाला जायचं आहे पुढच्या स्पॉटला. इकडे फक्त बघितले मासे चढलेत काय. जसं आमच्या गावी आम्हाला माहिती आहे कुठे काय आहे, तसं इकडच्या गावचं ह्यांना इकडे सगळं माहिती आहे कुठे काय आहे ते. पावसात, जास्त पावसात इथे आपण क्रॉस नाही करू शकत, एवढं पाणी स्पीडने असणार, डायरेक्ट धरणात जाईल माणूस इथे. ही धरणच आहे पूर्ण, इथून स्टार्ट झालं खाली. चला आपण पण क्रॉस करून घेऊया. आणि बऱ्याच वेळेस पलीकडे गेलेला माणूस अडकू पण शकतो इकडे, म्हणजे येताना त्याला मिळणारच नाही जागा, त्याला वरती पूर्ण फिरून जायला लागेल डोंगर. ॲक्च्युली या ठिकाणी येऊन जाळी लावून ते मासे पकडतात ना एवढे छोट्या साईजचे, त्याचं कारण आहे की ते गळाला लावायसाठी मासे लागणार आहेत. ते विशिष्ट प्रकारचे मासे असतात, ते इथे पकडायला आलो आम्ही. ते बघा मारतोय तिकडे.
त्या माशाला पळवतो.
मग आपण इथे उभं राहूया ना, इकडे या साईडला इथे उभं राहूया, इथून मासा तिकडे जाईल, घाबरेल ना आपल्याला, जाळ्यात जाईल ॲटलिस्ट. इथे उभं राहूया. खायला भिजायला होतंय, भिजायला होतंय.
भेटले भेटले काहीतरी भेटले. पण हे मासे कधी असतात? जेव्हा पाऊस जास्त पडतो तेव्हा जास्त येतात ना, गढूळ पाणी जास्त येतात.
जेव्हा गढूळ पाणी येतं ना तेव्हा चढतात.
इकडे काही खौल मासा मिळतोय, पण ते म्हटले खौल मासा हा एक ऑप्शन आहे, त्याच्या पण पेक्षा वेगळा एक मासा असतो, तो आपल्याला लावायचा असतो, जो चांगला टिकून राहतो सकाळपर्यंत. आणि त्याला मासे मोठे लागायचे, खडस खडस मासा आहे मोठा, तो लागायचे चान्सेस जास्त असतात. तर त्यासाठी आम्ही इकडे आता सध्या या डोहातले छोटे छोटे मासे पकडायला आलो आहे जाळीने. ते आपल्याला कामाला लागणार आहेत गळासाठी लावायला. या दगडातनं असं वरती वाटतंय, पण खाली पाय मुरगटण्याची शक्यता जास्त असते, म्हणून सावकाश जाऊया. हे बघा, ग्रीपवाले शू पाहिजे चांगले.
वरणा हाकला ना. हा माशवाल
लागतंय काय? हाय हाय काय मासा? असे मासे साईडला ठेवतात इकडे, साईडला असे. काय भेटला? खौल भेटले,
एकच भेटली.
एकच खौल भेटले. पाऊस धरलाय. हा होय, पाऊस पण धरलाय. रस्त्याने चालता चालता पुढे आलो आणि हा स्पॉट आहे जिथे धरणाच्या इथे फिशिंग केली जाते. काही अनुभवी लोक फक्त येतात, सगळ्यांचं काम नाही, कारण खूप खोल आहे हे. सगळीकडे फिशिंग होते. सापडला मासा तर बरा आहे, एखाद दुसरा. मोठा आहे रे धरण हे, पाचांबे धरण बोलतात त्याला.
मोठा. हा, पाचांबे, राजीवली, कुचांबे.
पूर्वी गावं होती ना इकडे, ही गड नदी, आणि पूर्वी गावं होती ती कुठे होती मग?
ही गड नदी. हो, ह्या पट्ट्यालाच होती सराउंडिंग.
ह्या पट्ट्यातच, पण खूप खाली खोल असेल का?
हां, हो, खोल आहे, डायरेक्ट डीप आहे आता.
हा ना,
ॲक्च्युली चिखल असतो धरणामध्ये खाली, तर बऱ्याच वेळा म्हणतात नाही का धरणाने खेचून गेला, खेचून घेत नाही, खेचून घेत नाही, माणूस पाय रुततो, रुतला ना की मग त्याला वर येता येणार नाही, किती पोहणार असू दे.
हां, खेचून घेतलं ते व्हॅक्यूम असतं ते, चिखलात पाय खालीच जातो तो. हां, वर येता येत नाही.
त्यामुळं धरणाच्या ठिकाणी असं कधी धाडस करू नये पटापट.
किती अनुभवी असेल तरी कोण जात नाही त्यामध्ये. गावाला तर कोणच जात नाही. धरण म्हणजे रिस्की. बरेच जण किती जरी एक्सपर्ट असले ना पोहणारे, त्यांचा इथे थांगपत्ता लागत नाही, खेचतं ते खाली. हे व्हॅक्यूम पण क्रिएट होतं रे खाली, म्हणजे एका साईडला थांबलेलं पाणी असतं ना, त्याचं प्रेशर समजत नाही आपल्याला.
हो, कारण ते थांबलेलं पाणी ना ते.
हा फुल मेडिटेशन पॉईंट आहे. निखिलने अर्धा तास तपश्चर्या केली, काय साध्य झालं की नाही? हातामध्ये लागलं की नाही काय? बघा स्पॉट बघा ना, काय भारी आहे इथे. फोटो कसले येत आहेत, पूर्ण धरणाच्या बाजूचा व्ह्यू आहे. सिद्धने आमचे मस्त मस्त छान फोटो काढलेत, जे इंस्टाग्रामवरती येतील. मी काही जास्त इंस्टाग्रामवर ॲक्टिव्ह नसतो, पण इथला हा व्ह्यू लय भारी आवडला. म्हणजे विकासला पण आवडला. विकास बोलतो इथे आपण मेडिटेशन करायला या उद्याला, पाऊस नाही पडला तर. जेवण करू इकडेच, खायचं इकडेच, मस्त निवांत राहायचं, एकदम निसर्ग न्याहाळायचा, म्हणजे पूर्ण जगापासून दूर, एकदम भारी. आणि आता पाऊस आला हे बघा, आम्ही आता जास्त थांबू शकत नाही इथे, कारण की पाणी वाढलं तर आम्ही अडकू पुढे जाऊन अजून 2-3 आम्हाला ओढे पार करत जायचं आहे, डोंगर चढायचं अजून. निसर्गाची किमया बघा ना काय आहे, एका साईडला पूर्ण ऊन, एका साईडला ऊन पडलंय इकडे, आणि इकडे पाऊस लागतोय. अळंबी तर ना त्या टायमाला ह्या जंगलात अळंबी खूप असणार. पाऊस एकदम येतो, त्याचा आवाज येते, पानावरती पडतात ना असे थेंब, येताना असा आवाज करत येतो तो. हे वरती झाड दिसते ना, या झाडावरती पण मस्त छान पानं आलीत ना पालवी, ती पानं अशी वाटतात काय कोणीतरी चित्रकाराने रंगवलीत अशी पानं दिसतात. आता ह्या कॅमेऱ्यात दिसतात का माहीत नाही, पण भारी वाटतात पानं ती. हे बघा पानं लय भारी वाटतात ती.
हा मळू
मळू भेटला एक, जिवंत आहे. हा मळा मासा. हे मासे भेटतात चढणीच्या टायमाला ना, चढणीला हाच मासा भेटतो जास्त.
पावडर हा चणे आम्हाला मिळाले.
आणि अंडीवाले असतात फुलं. हे हा एक थोडक्यात खरब्यासारखाच दिसतो, सेम खरबा.
हो. हा खरब्या, पण खरब्याचा कलर थोडासा लाईट असतो.
हा या ठिकाणी एकाच ठिकाणी फुलपाखरांचा पूर्ण कळप आहे बघा, पूर्ण फुलपाखरांचा कळप आहे इकडे बघा. एक नंबर वाटत रे, हे बघ ना भारी ना, एक नंबर वाटत फुलपाखरे बघा किती आहेत एकाच ठिकाणी, सेम कलरची. पूर्वी इकडे गावं होती ना तेव्हा शेती केली जायची, शेतांचे मळे आहेत म्हणजे मलकांड, ह्याच्यामध्ये शेती केली जायची, भात शेती. आता ते सगळं लोक सोडून शहरात स्थलांतरित झालेत, शेती कोण करत नाही, दुर्लक्ष झालं. टिटवी ओरडते आणि पूर्ण खाली गवताच्या खाली चिखल आणि पाणी आहे. आणि आपले मित्र आहेत ते इथे गेलेत गळ लावायला.
मासे नाही मिळतात छोटेवाले.
हा मासे मिळाले तरच लावता येईल ना.
हा 10 मिळाले, आपल्याकडे 20 एक गळ आहेत.
हां ओके,
जर मासे नाही मिळाले ना मग ते कोके, काय खोबे बोलता तुम्ही लोक.
कोके लावावं लागते. हां खुबे खुबे.
हा
आम्ही आता चाललोय गळ लावण्यासाठी खाली, तर स्पॉट आहे तो, तिकडे जाऊ आपण. यांचे ठरलेले स्पॉट असतात. तेव्हा गळाला आता लावायची सुरुवात. हा वाहून आलाय कोणाचा तरी, बेकार आहे एकदम <laughs> खतरनाक वाटतंय. कुठल्या तरी असं जनावरच आहे, वाहून आलाय. हे बघा, हे असे गळ असतात, हे असे गळ असतात. तर हे रस्सीने आपल्याला बांधायचे असतात. झाडा इकडे झाडं असतात ना मध्ये असं नदीमध्ये, त्यांना बांधायचे आहेत. आणि हे मासे दाखव,
पिचला मी
हे मासे चढणीच्या माशांसोबत पण भेटतात, ह्या टायमाला जास्त असतात. हे आपल्याला गळाला लावायचे आहेत, म्हणजे याला मासा भेटेल मोठा खडस माझा, उद्याला भेटेल बघू. पाणी बघ ना किती क्लीन आहे, पूर्ण एकदम स्वच्छ नितळ पाणी दिसतंय. आवाज पण मस्त येतोय. पाऊस थोडा कमी झाला त्यामुळे पाणी कमी नाही, तर इथे उभं नाही राहू शकत आपण.
वर पाणी येतं डायरेक्ट.
वर याच्या वर पाणी येतं इकडे, म्हणजे डेंजर पण आहे तेवढा चांगला पण आहे, म्हणजे फील घ्यायला.
पूर्ण तो गळ एकदम माशात गेला पाहिजे.
माशात पूर्ण गळ गेला पाहिजे ना,
हम्म.
निघतच नाही ना एकदा गेला की.
हम्म.
एवढा मासा तोंडात घालतो ना पूर्ण सगळा, तेव्हाच तो सापडतो.
हम्म.
आणि ते चमकतात ना हे.
दोन दोन. हा आणि वास येतो मेन तर.
हा एक झाला गळ, असा गळाला लावला तो मासा. आणि हा मासा नंतर बांधला जातो इकडे ह्याच्यामध्ये ना.
हम्म.
आणि सकाळी येऊन बघायचं, ह्याला मासे लागलेले असतात, अडकलेले असतात.
हा
तसे पूर्ण ही झाडं असतात ना, यांना बांधायचे गळ. आता अवी पण चाललंय. आपण किती लावतोय गळ आज? किती लावतोय गळ? लावतोय ना? भारी वाटतंय वरती. नदीला पाणी किती आहे. इकडेच अवीने मागे एक व्हिडिओ केलेला, मासे खूप मिळालेले ते. आणि 2-3 दिवसापूर्वी 17 की 18 मासे मोठे खडस लागलेले इकडे. यांना मानलं पाहिजे, एवढ्या पाण्यात जाऊन मोठी रिस्क घेतात आणि मासे पकडायचा एक धमाल मजा असते गावाकडे ह्याच टायमाला. ह्या मोसमात पाणी किती आहे बघा, एवढ्या पाण्यात आम्ही आलोय आणि खाली पाणी स्पीडनी आहे. आता हे लावतोय तो तिकडे बघा, ह्या छोट्या छोट्या झाडांना बांधणार. ही झाडं का वाहून जात नाही मोठा पाऊस आला तरी. आणि एक गड सोडला जातो खाली या डोहामध्ये. हा इथे खूप खोल डोहा आहे, इथे सोडला जातो. तर लावायचं काम आहे. हे बघा पाणी बघा किती आहे, खतरनाक पाणी एकदम स्पीडमध्ये. आणि तिकडे चाललाय तो बघा किती पाणी बघा किती आहे, खूप खतरनाक पाणी. पावसामध्ये जास्त पाऊस पडतो तेव्हा इथे उभं राहू शकत नाही.
नाही राहू शकत.
ह्याच्या वरून पाणी येतं, हे झाडांच्या वरून पाणी येतं. आणि हे लोक टाइमपास करतात तिकडे, फुल स्पीडने पाणी आहे. आणि बऱ्याच वेळेस काय होतं माहिती आहे का, नौखा व्यक्ती आलेला असतो, बरेच जण अतिउत्साहाच्या भरात आहे ना, असं वाटतं हे पाणी कमी आहे, पण इथे खूप खोल आहे. इथले स्थानिक लोक पण ह्या टायमाला जात नाही कोण. तर याची काळजी आपण घेतली पाहिजे. कुठेही ज्या ठिकाणी तुम्ही जाल फिरायला पावसामध्ये, एक महत्त्वाची काळजी घ्या, तिथल्या स्थानिक लोकांचा पहिला सल्ला घ्या, नंतरच कुठे पण जा. तर हे एक सांगायचं तुम्हाला. आमचं खूप मन करतं इकडे आंघोळ करायचं, पण हा तो स्पॉट नाही, वरती करू शकतो, इथे खूप खोल आहे. कोकणात गावामध्ये पूर्ण आता सध्या हिरवळ पसरले, जिकडे तिकडे आहे ना पूर्ण गालीचा असा पूर्ण हिरवळ आहे. काही दिवसांतर तुम्हाला हे गवत थोडंसं वरती वाढलेलं दिसेल, पण एक टायमाला इकडे शेती करायची ना तेव्हा पूर्ण हा परिसर इकडे गुरं ढोरं नांगर लोकांची पूर्ण रहदारी असेल इकडे. आता खूप कमी लोकं येतात. आणि उद्याला मी मासे बघायला येणार तिकडे. तर तुम्हाला अजून 2 दिवसात काय काय बघायला मिळेल इकडे बघूया अवीच्या गावी. पावसाचा फुल आम्ही फील घेतो इकडे. आणि गावाकडचा पाऊस म्हटलं ना की तो आनंद देणारा, सुखावणारा. एक इथे आहे की ते रेंज बिलकुलही नाही. अवीच्या घराच्या इकडे फक्त एक गाडी 2 गाडी पकडतात, पण इथे बिलकुलही रेंज नाही. दुपारपासून आम्ही नेटवर्कच्या बाहेर आहोत. तर आता पाऊस त्या साईडला खूप धरला आहे, म्हणजे कायचे काय खूपच हे लागणार आहे पाऊस. आम्ही चाललो त्या साईडला, तिकडे नदीच्या साईडला पूर्ण अशी चालायला जागा पण आहे. हा वाला व्ह्यू बघा ना, पाणीच पाणी.
चांगलं लोकेशन आहे रे.
एक नंबर लोकेशन आहे. आपण तर कुठे कुठे शोधत असो, गावाला तर एकदम इझी आहे सगळ्या गोष्टी.
गावाला प्लस पॉईंट काय माहिती आहे, कुठे पण राहिलाच ना उभा की शक्यतो तो लुक मिळतो.
हो, पाऊस किती झालाय बघा, कसला पाऊस धरलाय, डेंजर पाऊस धरलाय.
पाऊस येईल.
आपल्या भाऊने वरती जाऊन जाळ टाकला, त्याला भरपूर मासे मिळाले. आता एकाच जाळ्यात मिळाले एवढे. वा, त्याचे पण करतात ना एकदम कालवण वगैरे.
फ्राय करायचे, फ्राय करून चांगलं लागतं.
आयला बरेच भेटले ते.
हो
संध्याकाळची सोय झाली. हे बघा, खतरनाक मासे भेटलेत. हे गळासाठी घेतलेले, पण आपलं घरचं काम होईल ना. आज रस्सा आहे, उद्याला आम्ही खडस बघायला येणार आहे. खडस भेटतात काय? चला, काळोख होत पडलाय, चाललाय आणि चाललोय आम्ही.
सकाळचे वाजलेले आहेत 5:30. आम्ही लवकर उठलो आहे. रात्रीचे झोपायला मला 1 वाजले, पण आत्ता उठलो याचं कारण की जे माशांसाठी आपण गळ लावलेले ते आता जाऊन बघायचे, कारण की जर लेट गेलो ना तर कोण ना कोणतरी गायब करतील. आणि हा टायमिंग असतो उजाडता उजाडता जायचं. आता झुंझुमुंजू झालं आहे, एक 15-20 मिनटात आम्ही खाली पोचेपर्यंत उजळेल पूर्ण. तर आम्ही उठलो आणि आलो रोडवरती, सीत गाडी काढतो तिकडून. आणि इकडे हवी आहे या साईडला लाईट लावू यासाठी, कारण की काळोख होता इथे आणि पूर्ण आजूबाजूला अंधार आहे. इकडे हा एक आहे सोंडकिया आणि तिकडं <laughs> सीत गेले आणि विकास वरती गेलाय काहीतरी आणायला. बघूया काय किती भेटतात खडस मासे आणि नशीब काय नाही तर मग दुपारची सोय होऊन जाईल आपली.
बघूया, नशीब अपना अपना.
आली रे आली गाडी आली आपली, जाऊया पटापट. आमचे मंडळी मित्र काल होते ना, ते बघा बरोबर डॉट 5:30 वाजता शाळेजवळ येऊन थांबले होते. बघा आमच्या पुढेच आहेत बाईकवर.
लाईट
टाइम टू टाइम भाई, एकदम <laughs> विषय हार्ड आहे एकदम. चला चला पोचलो आम्ही स्पॉटवरती. गाडी लावले, काळोखच आहे अजून. एवढा पक्ष्यांचा आवाज येतो ना विचारू नका. 5:30 ते 6, 7 या पिरियडमध्ये सगळे पक्षी उठतात आणि आवाज करतात.
फुल आवाज, पक्षी मस्त वाटत ना ऐकायला. गावाला हीच तर फिलिंग आहे गावाला मेन. जिकडे तिकडे पक्ष्यांचा आवाज आहे. जंगलात कुठे पण जातो मी या टायमाला फुल आवाज येतो. सगळेजण आम्ही आलो आता इकडे स्पॉटला. इथून खाली चालत जायचं आम्हाला थोडं 15-20 मिनटं. पक्षी बघ कसले बोलतात, कू, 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 कू. किती प्रकारचे पक्षी आहेत, सगळ्यांचा किलबिलाट झालाय. इकडे पण एक ओरडते. आम्ही जो वरचा जंगल आहे ना तो पूर्ण पार करत असताना खाली आलो. जास्त काही शूट नाही केलं या टायमाला, कारण की खूप भरपूर सारा शूट होईल. आणि हा जंगलातला उतार आहे पूर्ण. 20 मिनिटं आम्ही चालतोय, पूर्ण उतार आहे ते पण. चढताना हालत खराब होते, हे जाताना डोंगर पूर्ण उतरतोय आम्ही खाली. आणि असा रस्ता आहे, जंगल आहे पूर्ण सगळ्या दोन्ही बाजूला. रात्री पाऊस तेवढा नाही पडलाय, थोडा पडला असता ना पाऊस बऱ्यापैकी तर मासे जास्त लागले असते, पण पाणी तेवढंच आहे, जास्त नाही लागला पाऊस. खलखल होत आहे काय? खलखल होत आहे, खलखल होत आहे. हा बघा तो स्पॉट जिथे आम्ही गळ टाकलेत. पहिला गळ उचला गेला, बघूया भेटतंय काय पहिल्या गळातच. अडकला वाटतं पहिल्या गळाला, काय नाही. इल्ला पात लागले, पात मोठी पात लागले.
काय
हा मोठी पात लागले, जबरदस्त लागले.
काय
या बाजूला बघताय आम्हाला केवढा मोठा खडस मासा भेटलाय बघा, एकदम मजबूत.
गेला
केवढा मासा आहे बघा, एवढा मोठा खडस मासा, खतरनाक. किती असेल किलो?
अडीच एक असेल, 3.5.
2.5 किलोच्या वरती आहे. एवढा मोठा खडस मासा भेटलाय बघा.
कडक मासा, कडक भेट.
आणि हे आतापर्यंत दोनच गळ शोधलेत ना, 2 की 3, 4 एक गळ झाले, 17-18 गळ आहेत.
तीन चार एक झाले, चार एक झाले.
अजून पुढे बघूया किती भेटतं नेक्स्ट. मला वाटलं ना तेवढे मासे मोठे मोठे असतील नदीला. केवढा मोठा आहे आई शपथ.
अजून एक गाव, अजून एक काहीतरी आहे.
अजून एक गवला काहीतरी, अजून एक काहीतरी आहे, मोठा आहे, मोठा आहे. आईच्या गावात.
हव्याची मजा मग.
<laughs>
अजून एक आलेला आहे.
आई शपथ केवढा आहे बघ. अरे काय खडस आहे की? खडसच आहे. आई शपथ केवढा आहे बघ. अरे आपण फ्रेश आहे रे, मोठाच आहे आपण, तेवढाच आहे. केवढे बघ खडस.
लगभग लगभग तेवढं.
आ हा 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 हा.
याच्या मायला.
चल वर जायला लागलं.
साईज सेम आहे हा, सेम साईज आहे.
लगभग लगभग ते
नाही, तो मोठाच आहे मग पाहिजे.
हा जरा मोठा आहे थोडा. हा आता गळ काढूया पहिला.
चांगला अडकलेला,
हा मजबूत अडकलाय ना,
हॉटेलमध्ये लायटर कोणा लायटर
डबल अडकला.
डबल अडकलाय. हा पूर्ण आतमध्ये घुसतो.
त्याच्याच होता, बाजूलाच होता त्याच्या.
एक नंबर, एकदम फुल, एकदम ऍडव्हेंचर. हा
माचीस
आता कडे
रेकॉर्ड किती आहे या वर्षीचा?
17. आता पहिल्याच दिवशी 17 पकडलेले.
17. आई शपथ,
असले मोठे मोठे
आता पुढे का नाही?
असे याच साईजचे होते. हा याला कडक यार.
हा अजून भेटतील, अजून भेटतील.
हा अजून भेटली 17ची माळ घालतो नंतर. हवी आपल्याला एक खडस मासा भेटला तरी काम फिट झालं आपला.
एक नंबर. ह्याच्या एक बोट्या मस्त लागतात.
हा हा फ्राय आणि रस्सा पण करूया.
काय करायचं मासा काय करू मस्त लागतात.
हा स्पॉट इकडे सगळे गळ लावले असे पाण्यात. ह्या असे झाड असतात छोटे छोटे, त्याला गळ बांधून. लागलाय लागलाय बोलतो तो तिथे लागलाय, तो काढा गेला तिकडे दादूस मजबूत लागलाय बोलतो तिथे पण. अरे खा हलतोय बघ कसला तिथे तो बघ.
अजून एक लागलाय.
हा लागलाय, हलतोय हलतोय, लागला इथे पण लागलाय. अच्छा गावात एकदम खडक भेटले, इथे पण भेटलाय. आता तिथे ठेवेल कुठे तो, <laughs> थायलंड आहे तिकडे कुठेतरी. तो गेला तो तिकडे उडी मारतो का कडक. अरे तिकडे दोन मासे आहेत ते घेऊन येईल. इथे असा हलतोय तिथे तो तिथे.
काय झालं त्यांना? गळ कुठं लावतात ते माहिती असतात ना.
वरती स्किन आहे ना यांची, एकदम अशी तुकतुकीत असते एकदम यांची स्किन.
हे खवलं काढायला लागतं ते.
हा खवलं मोठी मोठी खवलं असतात.
हे मोठा टास्क असतो खवलं काढणं.
हा हे दोन भेटले काल रात्री पण भेटले आम्ही बोलतो ना.
काल 2 नेले रात्री.
हा हा रात्री एकदा राऊंड मारलेलं 10 वाजता.
सोनू आला होता. सोनू म्हणजे केतनचा भाव. गळ कसं माहिती आहे, 5-6 वाजता वगैरे लावले ना आपण साधारण 6च्या दरम्यान लागलेले.
हा हा हा
मग 7-8च्या दरम्यान पण आहेत ना, तेव्हा त्या टायमिंगला मासा चढतो.
लागलेले असतात.
मग रात्री आलेले तर 2 घेऊन गेलेत. आणि आता आपल्याला साधारण मला वाटतं 4-5 तरी मिळालेत.
हा ठीक आहे, म्हणजे आल्यासारखं काहीतरी झालं आपलं काम.
हो, कसं माहिती आहे का, वेळ फुकट नाही गेली पाहिजे.
हा मेहनत केल्याचं काहीतरी चीज झाला पाहिजे.
तर आमच्याकडे कसं एवढं लांब यायचं,
हा खूप चालत यायला लागतं आम्हाला तिकडे.
आणि त्याच्यानंतर सकाळी कसं काही एखादा तरी लागला ना तरी मग वाटतं हां ठीक आहे.
बरोबर. आणि हे अंडीवाले असतील आता.
अंडेवाले
इकडे पात आहे, हा एक दुसरा मासा आहे आणि बाकी हे खडस मासे लागलेत मोठे मोठे.
आपल्याकडे पाऊस दिवसभर पडला.
जवळजवळ आहे ना 2 किलोच्या 1.5 किलोच्या वर आसपास असेल ना हा, 2-1 किलो असेल.
2-1 किलो
हे बघा, मजबूत साईज भेटले. तर असे 17-17 मिळालेत एक ह्या पहिल्या पावसामध्ये गळ लावूनच. तर तेव्हा तर खूप जाम मजा आली असेल. एकदम ॲडव्हेंचर आहे, पण मेहनत खूप आहे. पण कधी कधी एवढी मेहनत घेऊन पण कधी लागत नसेल तेव्हा हे वाटत असेल ना.
नाही, कधी कधी म्हणजे 2-3 दिवस लागतच नाही,
हा ना, एवढं यायचं खाली.
लागायला नाही सुरुवात झाली की लागतच नाही.
हो ना.
दोन दोन वेळा यायला लागतं,
हा,
हा लावताना परत सकाळी.
संध्याकाळी परत सकाळी.
तरी ठेवल्यात ना त्या, काढल्यात ना.
आता आपण काढणार की काय करणार
आता काढूया, कारण पाणी वाढलं तर मग पाणी
मग? त्याला ते आतमध्ये लावलेलं असतं ते आपण मासा निघून गेलेला असतो ना,
खाल्लेला पण असतो ना, काय खायचं खात
नाही, नव्हता खाल्ला, त्याच्या होता एखाद.
खायकांचा असतो.
तर मंडळी आता आम्ही आलोय परत एकदा खालची चढण चढून वरती रोडवरती. 7 मासे मिळाले मला मोठे मोठे आणि सगळेजण बसतात गाडीमध्ये.
7
पाऊस बारीक बारीक आता येत होता आणि मेन गोष्ट इथे खाली आता आम्ही गेलो ना तेव्हा ते पाय दिसले नाही, पण इथे गव्याचे पाय दिसले.
गवे गवे. आणि एकदम रिसेंट मला वाटतं आता चढता चढता आपण आहे ना तेव्हाच ते गेलेत खाली, एकदम ताजे.
हां, तेव्हाच गेलाय, एकदम फ्रेश आहे. आणि इकडे काल रात्री पण आम्हाला वाघ वगैरे दिसले. जंगली प्राणी खूप आहेत कारण खूप जंगल आहे इकडे.
माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा ऐकता ना की वाघ आहे, बिबट्या आहे, त्याच्यानंतर गौरेडा, हरिण, त्याच्यानंतर भेकरस, ससा, असे बरेच आहेत.
हां हां, काल आम्ही बघितलं लाईव्ह असं.
त्याच्यानंतर तो आहे कोल्ह्यासारखा दिसणारा काय तो वेगळाच प्राणी आहे, तरस आहे, असे बरेच आहे.
तरस तरस
आणि तिकडे शृंगारपूर कातोडी पट्ट्याला आहे ना सांबर आणि अस्वल सध्या दिसायला लागलाय.
दिसायला लागले. हां,
म्हणजे प्राण्यांचं जी संख्या आहे ती बरीच आहे.
भरपूर आहे आणि खूप छान वाटला हा.
नशिबान लोकांना वाघ दिसतो, तर हे त्यातल्या त्यात नशिबान आहेत.
आणि माशांची आज मस्त रेसिपी करूया आज जेवणात असणारे दुपारी.
होय, हे तुरटं रोवणाचा प्रकार आता यायला लागलेत, अळंबी पण मार्केटमध्ये यायला लागलेत.
मस्त वाटलं. अळंबी बरं, तर हे एक भेटले, काल भेटले 2-3 मग खराब झालेले.
एकच भेटला.
आता एक 15 दिवसाने अळंबी यायला सुरुवात होईल.
हो,
तर गावाकडची फुल धमाल मजा तुम्हाला आज बघायला मिळाली आणि मासे मस्त भेटलेत मोठे मोठे. तर मेहनत करून काहीतरी मिळालं.
मेन 2 दिवस मेहनत करून काहीतरी मिळालं ना ते महत्वाचं.
तर चला आता मी इथून हा व्हिडिओ संपवून चाललोय घरी. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू कुठल्या तरी चांगल्या काहीतरी फिरू अजून कुठेतरी. मेन म्हणजे आम्हाला मार्लेश्वरला जायचं आहे.
हो.
इकडे अळू होते, अळू काढायचे होते, पण आता अळू जरा पाण्याने भिजलेत, पाणारलेत. तर चला निघतोय आम्ही आता घरी.